सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. कधी अनेक गोष्टींनी त्रस्त आहे आपण. थोडं काय घडलं की माणसं आत्महत्या करतायत, जीवन संपवतायत. कधी संपवणार नाही. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. पुढं बघा. त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा. अनेक त्रस्त होतो आपण, अनेक गोष्टी त्रस्त होतो जीवनामध्ये. टॉनिक कुठला आहे? टॉनिक मित्र आहे, ते टिकवलं पाहिजे. ते टॉनिक घेतला नेहमी. त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अनेक मैत्री चाटते गाय होऊन मना, जा बिलग तो तिला, कुणाला?
मैत्रीला.
बिलगायचं आहे. जा बिलग तो तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्या.